करा.
मला पंधराशेपासून स्टार्टिंग आहे माझ्याकडे.
ओके. आणि जे ऑनलाईन ड्रेस मिळतात ते सगळे तुमच्याकडे मिळतात?
ते पण भेटतात.
ओके. पैठणीचा ड्रेस सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे. जर तुम्हाला पैठणी प्रिंटमध्ये काही ड्रेस हवे हवे असतील.
हे पंधराशेच्या रेंजमध्ये,
वाव, खूप सुंदर असं मस्त क्रॉप टॉप आहे. वा, असं जॅकेट सुद्धा आहे. काय प्राइस आहे याची? असं जॅक वा, कमाल ड्रेस आहे आणि जॅकेट सुद्धा देण्यात आलंय.
पंचवीसशेच्या रेंजमध्ये.
हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे आणि आज मी विलेपार्ले ईस्टला आलेली आहे. विलेपार्ले ईस्टचं Agarwal Market खूप फेमस आहे ते म्हणजे कपड्यांसाठी. आणि याआधी मी तुम्हाला इकडचं कपड्यांचं मार्केट दाखवलेलं आहे, इकडचे बरेच व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलेले आहेत. पण आज मी तुम्हाला एक विलेपार्लेमध्ये Agarwal Marketमध्ये कुठे सुंदर ड्रेस रेडीमेड मिळतात हे सगळं कलेक्शन मी तुम्हाला आज दाखवणार आहे. त्यासाठी मला एक खूप सुंदर ड्रेसचं दुकान दिसलेलं आहे आणि त्या दुकानाचं नाव आहे Miss Surbhi. आता हे दुकान कुठे आहे विलेपार्लेमध्ये? तर विलेपार्लेमध्ये विलेपार्ले ईस्टमध्ये Agarwal Market आहे आणि अगरवाल मार्केटमध्ये Miss Surbhi हे दुकान आहे. थर्ड दुकान नंबर आहे ट्वेंटी नाईन बी आणि अगरवाल मार्केटमध्ये हे दुकान आहे. खूप प्रसिद्ध दुकान आहे. जर समजत नसेल तर तुम्ही गुगल मॅपचा आधार घेऊ शकता आणि इथपर्यंत पोहोचू शकतात. आता मी आतमध्ये जाते आणि तुम्हाला सगळ्यांचं कलेक्शन दाखवते. चला जाऊयात. तर आता मी Miss Surbhi या शॉपमध्ये आलेली आहे आणि या शॉपमधले संजय मला सगळी इन्फॉर्मेशन देणार आहेत. त्यांच्याकडे काय काय सुंदर ड्रेस आहेत ते सगळं मला दाखवणार आहेत. खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये. आणि मला सांगा तुमच्या इकडची स्टार्टिंग प्राइस रेंज काय आहे आणि काय काय व्हरायटीचे ड्रेस आहेत, काय काय कलेक्शन आलंय नवीन मार्केटमध्ये, काय काय तुमच्याकडे सुंदर ड्रेसेस आहेत ते मला सगळं एक्सप्लोअर करा.
मला पंधराशेपासून स्टार्टिंग आहे माझ्याकडे.
ओके, थ्री पीस ड्रेसेसची आणि जे ऑनलाईन ड्रेस मिळतात ते सगळे तुमच्याकडे मिळतात?
ओके, सगळं तुम्हाला व्हरायटी दाखव. Three three piece dress ते पण भेटतात.
ओके, ठीक आहे. तर आपण सगळं कलेक्शन बघूयात. मला स्टार्टिंग प्राइस रेंजपासून सगळे ड्रेस दाखवा तुमच्याकडे, मग हळूहळू जे रेंज पुढे पुढे जाते तशी मला तुमच्याकडचं ड्रेस कलेक्शन दाखवा.
ठीक आहे, ठीक आहे, बोला. ओके ओके.
हे सगळं पंधराशेचं कलेक्शन आहे का?
हे आहे सोळाशेच्या रेंजमध्ये. हो,
सोळाशेच्या रेंजमध्ये. वा. आणि सध्या काही डिस्काउंट वगैरे मिळतं?
टेन पर्सेंट देणार,
म्हणजे सोळाशेच्या ड्रेसवर ten percent discount.
ten percent देणार. हो,
Okay. So तुम्हाला असे ड्रेस हवे असतील तर तुम्हाला हे ड्रेसेस असे जर हवे असेल तर असे मिळणार आहेत. हा एवढा सुंदर ड्रेस आहे आणि कलर एवढा सुंदर आहे ना, पिंक कलर आणि गोल्डन वर्क असलेला. त्याच्याबरोबर तुम्हाला एक स्ट्रेट पॅन्ट मिळणार आहे आणि ओढणी सुद्धा देण्यात आलेली आहे. बघू शकतो की किती सुंदर ड्रेस आहे आणि कलर ऑप्शन काय काय आहेत तुमच्याकडे, किती कलर ऑप्शन आहे?
कलर आहे त्याच्यामध्ये तीन कलर भेटणार.
वाव, आपण बघू शकतो की किती सुंदर ड्रेसेस आहेत. ह्याची काय प्राइस आहे?
हे सोळाशे पन्नास.
वा, आणि कपडा पण मस्त आहे. हे सगळे ऑनलाईन ड्रेस आपण बघतो आणि हे ऑनलाईन ड्रेसची किंमत तुम्हाला इथे स्वस्त रेंजमध्ये मिळणार आहे. त्यात टेन पर्सेंट ऑफर मिळणार आहे. ही त्याच्याबरोबरची ओढणी आहे आणि तो पायजमा आहे, त्याच्याबरोबर स्ट्रेट पॅन्ट आहे. अह, भरपूर सुंदर सुंदर ड्रेसचं कलेक्शन आहे त्यांच्याकडे. न्यू इयर नुकतंच सुरू झालेलं आहे आणि त्याच्यासाठीच ह्या ऑफर आहेत.
हा काढू.
टेन पर्सेंट ऑफर सध्या इथे सुरू आहे आणि खूप सुंदर ड्रेसचं कलेक्शन आपल्याला बघायला मिळते. वाव, किती सुंदर आहे बघू शकतो आपण. त्याच्यावर किती सुंदर डिझाईन आहे, प्रिंट आहे याच्यावर. येल्लो कलरच्या ड्रेसवर खूप सुंदर अशी प्रिंट आहे फुला फुलांची. त्याचबरोबर तुम्हाला प्लेन पायजमा पण मिळणार आहे आणि प्रिंटेड दुपट्टा मिळणार आहे.
हे दुपट्टा.
हे सगळे सोळाशेचे आहेत का?
कोचपासून स्टार्टिंग आहे. हां, हे सोळाशे सतराशे.
हां, आपण पुढे नेक्स्ट कलेक्शन बघूयात. सोळाशे,
हां, हे हे आहे सेवन्टीन फिफ्टी.
सेवन्टीन फिफ्टी, त्याच्यावर तुम्हाला डिस्काउंट मिळणार आहे टेन पर्सेंटचा. आपण पुढे बघूयात. छान छान ड्रेसेस त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. हे सगळे ड्रेसेस तुम्हाला सध्या ऑफरमध्ये मिळणार आहेत. न्यू इयर धमाका ऑफर सुरू आहे त्यांच्याकडे. टेन पर्सेंट डिस्काउंट आहे. एकतर स्वस्त आहे आणि त्यात तुम्हाला स्वस्त मस्त रेंजमध्ये अजून मिळणार आहे. टेन पर्सेंटचा डिस्काउंट मिळणार. आपण कपडा बघूया त्यांच्याकडचा. एवढं सॉफ्ट मटेरियल आहे ना यांच्याकडचं, खूप सुंदर आहे. आपण बघितलं तर किती आतून सुद्धा छान अस्तर वगैरे देण्यात आलंय.
पॅटर्न
पॅटर्न खूप सुंदर आहे या सगळ्या ड्रेसचा. आणि हे सगळे ड्रेस तुम्हाला दोन हजारच्या आतमध्ये मिळून जातात. पायजमा खूप सुंदर आहे. पायजमा काहीतरी वेगळा आहे. हा पटियाला आहे का?
नाही, हा तो दुपट्टा आहे.
ओ सॉरी, हा दुपट्टा आहे आणि हा पायजमा आहे.
हां,
ओके, वाव, किती सुंदर आहे. आपण बघू शकतो पायजमा स्ट्रेट आहे आणि ओढणी आहे. हे सगळे ड्रेस तुम्ही ऑफिस वेअरसाठी वापरू शकता. रेग्युलर वेअर तुम्ही करू शकता ते ड्रेस. दररोजच्या वापरात तुम्ही हे असे सुंदर ड्रेस वापरू शकता. खूप कम्फर्टेबल. वाव, पैठणीचा ड्रेस सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे. जर तुम्हाला पैठणी प्रिंटमध्ये काही ड्रेस हवे हवे असतील.
हे पंधराशेच्या रेंजमध्ये.
वाव, खूप सुंदर. आणि आतमध्ये पण अस्तर वगैरे छान देण्यात आले. आपण आतमधल्या साईडने बघितलं तर किती छान सॉफ्ट मटेरियलचं अस्तर देण्यात आलं आपण बघू शकतो. मस्त आहेत, अंगाला अजिबात टोचत नाही अस्तर असल्यामुळे. खूप छान आहे हा ड्रेस. काय प्राइस म्हणालात?
पंधराशे, ten percent discount.
आणि ten percent discount. पंधराशेला आहे. आणि ही ओढणी आहे, त्याची ओढणी खूप सुंदर आहे. एक तुम्हाला गंमत सांगते एक. आता ही ओढणी आपण लग्नात शेला म्हणून सुद्धा वापरू शकतो. हल्ली फॅशन आहे लग्नात पैठणीचे शेले घेण्याची. सो जर तुम्हाला असा ड्रेस घ्यायचा असेल तर तुमच्याकडे ड्रेस पण होईल आणि लग्नासाठी शेला पण होऊन जाईल. मस्त आहे ना आयडिया? सो ही आयडिया तुम्ही नक्की वापरू शकता, कारण की ह्या ओढण्या तुम्ही शेला म्हणून नऊवारीवर घेऊ शकता. मला खूप आवडली ही पूर्ण ड्रेस, खूप सुंदर आहे. आणि याचबरोबर वाव, हा अनारकली आहे, straight आहे का?
Straight सतराशे पन्नास.
ओके, हा पण सतराशे पन्नास.
हो,
वाव, मस्त असा भरलेला ड्रेस आहे. लग्नासाठी वगैरे तुम्ही वापरू शकता. सतराशे पन्नासला हा ड्रेस आहे.
हे पॅन्ट्स आणि हे दुपट्टा.
दुपट्टा आहे का?
हो,
दुपट्टा पण खूप छान आहे. वा, बघू शकतो की कसा छान भरलेला दुपट्टा आहे. खूप सुंदर कलेक्शन आहे मित्रांनो इकडचं. आणि एवढं छान कलेक्शन तुम्हाला या दुकानात मिळणार आहे. मला हा ड्रेस खूप आवडलाय. सिम्पल आहे पण कलर खूप सुंदर आहे या ड्रेसचा. मला कलर खूप आवडलाय, छान कलर आहे. काय प्राइस आहे याची?
हे three eight five zero,
wow, आणि टेन पर्सेंट डिस्काउंटमध्ये मिळणार आहे ना?
ten percent discount.
हे दुपट्टा
हे सगळे ड्रेस तुम्ही ऑनलाईन बघता आणि हे ऑनलाईन मिळणारे आठ सात आठ हजारला मिळणारे ड्रेस इथे तुम्हाला अर्ध्या किमतीत मिळतात. त्यात सुद्धा टेन पर्सेंटचा डिस्काउंट आहे. वाव, ह्याची ओढणी खूप सुंदर आहे. आपण ओढणी बघूया त्याची किती सुंदर आहे. खूपच सुंदर ओढणी आहे. वा,
थ्री पीस दाखवू.
आणि ड्रेस सुद्धा खूप कम्फर्टेबल आहे, मस्त आहे. पायजमा त्याचा खूप छान आहे. हा ड्रेस आहे पूर्ण, किती सुंदर ड्रेस आहे आपण बघू शकतो. खूप सुंदर सुंदर ट्रेंडिंग तुमच्याकडे ड्रेसेस आहेत. वाव, हा कलर किती सुंदर आहे. हा हा काय कलर आहे.
हे अनारकली आहे.
काय प्राइस आहे याची?
हे आहे three five three five double zero.
Three five double zero. मस्त आहे.
हे दुपट्टा और हे पॅन्ट्स, पॅन्ट्सचा असं वर्क आहे.
हा दुपट्टा आहे का? क्या बात आहे. पॅन्टला सुद्धा वर्क देण्यात आलं आहे आणि मुळात याची ओढणी पूर्ण भरलेली आहे, पूर्ण अशी भरीव ओढणी आहे. आपण बघू शकतो की किती सुंदर ओढणी आहे याची. पण पूर्ण असा ड्रेस सुद्धा भर भरीव काम केलेला आहे आणि याची ओढणी बघितलं तर किती सुंदर अशी भरलेली आपण बघू शकतो. कमाल ओढणी आहे याची, मला आवडली आहे. लग्नामध्ये वगैरे तुम्हाला उठून द्यायचं असेल, दिसायचं असेल, चार चौकात उठून द्यायचं दिसायचं असेल तर हे असे भरीव कपडे घालायचे म्हणजे आपण उठून दिसतो. खूप सुंदर आहे. अनारकली ड्रेसमध्ये हा कलर पण खूप छान वाटतो.
हे पण अनारकली आहे.
हा पण अनारकली, काय सुंदर ड्रेस आपण बघूया.
हो,
हा ड्रेस काय कलर सुंदर आहे, कलर कॉम्बिनेशनच त्याचा कमाल सुंदर आहे. वा, हा दुपट्टा आहे का?
हे दुपट्टा,
किती सुंदर ड्रेस आहे हा.
हे pants
काय प्राइस आहे याची? तीन हजार पाचशे,
three one five zero.
three one five zero, तीन हजार एकशे पन्नास ड्रेसची किंमत. आणि त्याची ओढणी खूप छान अशी भरीव आहे, मस्त आहे ओढणी. आणि आतून सुद्धा तुम्हाला अजिबात न टोचणारे ड्रेसेस आहेत ते. आतमध्ये पण अस्तर देण्यात आलं आणि छान ड्रेस आहे खूप. कलर ऑप्शन, कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे इकडचं. वाव, हे कॉर्डसेट आहे.
नाही, कॉट सेट,
ओके, कॉर्डसेट पण आहेत का तुमच्याकडे?
कॉट सेट पण आहे.
वाव, किती सुंदर आहे हा ड्रेस. याची काय प्राइस आहे?
हे आहे.
तीन हजार पाचशे.
हां,
आणि एकदम मस्त हेवी पण आहे. क्या बात आहे. मागून असं तुम्हाला not not दिलेली आहे आणि हो, पाटी आणि पुढून सेम मटेरियल आहे.
हा पाठीपुढेच आहे, नॉट्स आहे आणि पाठीपुढे सेम मटेरियल आहे.
बघू शकतो की किती सुंदर वाटेल अंगाला लावल्यावर. हा हा काय ड्रेस आहे, आपण बघू शकतो की किती सुंदर वाटतोय.
हे हे दुपट्टा आहे.
आणि हा दुपट्टा आहे त्याच्यावरचा, हा दुपट्टा आहे आणि त्या तुम्हाला नेक सोबत असं वर्क देण्यात आलंय, जेणेकरून तुमच्या गळ्याभोवती असं तुम्हाला वेगळा नेकलेस वगैरे घालायची गरज नाही. आणि हा असा ड्रेस किती सुंदर आहे, आपण बघतो की किती छान वाटतो अंगावर. वाव, खूप कमाल आहे. आणि त्याच्यासोबत ही प्लाझो प्लॅन पॅन्ट देण्यात आली आहे.
हा पॅन्ट
प्रत्येक ड्रेसमध्ये तुम्हाला कलर ऑप्शन मिळणार आहेत आणि साईज सुद्धा सगळ्या अवेलेबल आहेत.
हे वरती वरती जॅकेट येणार याला.
वाव, हा ड्रेस किती सुंदर आहे. असा मस्त क्रॉप टॉप आहे. याचबरोबर तुम्हाला इथे जॅकेट सुद्धा देण्यात आलंय. बघू, वा, असं जॅकेट सुद्धा आहे. काय प्राइस आहे याची? हा, असं जॅक वा, कमाल ड्रेस आहे आणि जॅकेट सुद्धा देण्यात आलंय आणि प्लाझो पॅन्ट आणि बेल्ट वगैरे नाही आहे का ह्याच्यासोबत?
पंचवीसशेच्या रेंजमध्ये. आणि खाली प्लाझो. बेल्ट नाही, इथे बांधायचं आहे याला, मध्ये नॉट्स असेल.
नॉट्स असेल?
हो, मध्ये नॉट्स आहे बघा.
ओके. हम्म. म्हणजे इथे तुम्हाला अशी नॉट आली आहे जी तुम्ही इथे बांधू शकता मध्ये.
हा हे हा असा
सुंदर वाटतो हा ड्रेस, कलर खूप सुंदर आहे.
तीन कलर आहेत.
कलर पण आहे त्याच्यामध्ये. वाव, हा कलर, ही पॅन्ट आहे त्याची, प्लाझो पॅन्ट.
कलर
याच्यामध्ये हे कलर आहेत. हा पण कलर किती सुंदर आहे. वाव
हे बघा, तीन कलर आहेत.
वा, सगळेच कलर खूप सुंदर आहेत, पण मला प्रचंड हा आवडलाय. हा खूप सुंदर कलर आहे. त्याचबरोबर अजून वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेसेस आहेत.
दाखव.
हेवी रेंजमध्ये तुम्हाला जर हवे ड्रेसेस तर हेवी रेंजमध्ये सुद्धा आहेत. सात आठ हजारचे ड्रेसेस सुद्धा इथे अवेलेबल आहेत. हे हेवी रेंजमध्ये आहेत. याची काय प्राइस आहे?
हे आहे फोर फाय फाय झिरो.
हा, वा, किती सुंदर आहे. आपण बघू शकतो हा ड्रेस. कमाल कपडा आहे ह्याचा, सॉफ्ट मटेरियल आहे. वाव, खूप सुंदर आहे. आणि ह्याच्यासोबत हात पण देण्यात आले, स्लीव्ज आहेत.
Sleeves आहेत. हा
जर तुम्हाला असं नॉट्स नको असतील तर तुम्ही स्लीव्ज पण वापरू शकता. आणि दुपट्टा पण त्याचा असा आहे, म्हणजे तुम्हाला गळ्यात काही वेगळं घालण्याची गरज नाहीये.
हे दुपट्टा आहे,
तुम्ही असं एक घेतलं की संपला विषय, वेगळं काही गळ्यात घालण्याची गरज नाही. आणि प्लाझो पॅन्ट आहे ह्याच्यासोबत.
प्लाझो पॅन्ट.
खूप सुंदर असं कलेक्शन आहे.
हा
मला खरंच इकडचा प्रत्येक ड्रेस खूप आवडतोय. कम्फर्टेबल आहे आणि खिशाला परवडणार आहे, कारण की हे सगळे ड्रेसेस तुम्हाला सो ऑनलाईन खूप महाग मिळतात. सहा सातच्या रेंजमध्ये मिळतात, सहा सात हजारच्या रेंजमध्ये, पण तुम्हाला इथे स्वस्त रेंजमध्ये मिळणार आहेत. वाव
खाली प्लाझो आहे.
वा वा वा, किती सुंदर आहे हा ड्रेस. हा पण हेवी रेंजमध्ये.
हे कमी रेंजमध्ये थ्री.
ओके, हा तीन हजार एकशे पन्नासला आहे.
हे खाली प्लाझो
खाली प्लाझो आहे आणि हा असा.
आणि दुपट्टा असा भरलेला आहे.
वाव, लग्नासाठी वगैरे खूप सुंदर आहेत हे असे ड्रेस भरीव. सो जवळच्याचं लग्न असेल आणि जर तुम्हाला साडी घालायचा कंटाळा आला असेल किंवा काहीतरी वेगळा ऑप्शन हवा असेल साडीऐवजी, तर तुम्ही असे ड्रेस घेऊ शकता, जेणेकरून तुम्ही खुलून दिसाल लग्नात. खूप सुंदर आहे. वा, किती छान ड्रेस आहे, आपण हा बघू शकतो किती सुंदर आहे आणि कलर किती मुळात छान आहे. हा आता ह्याची काय प्राइस आहे?
Two nine five zero.
Two nine five zero. Wow, किती सुंदर ड्रेस आहे.
खाली प्लाझो.
खाली प्लाझो आहे का? वा, कमाल सुंदर, कमाल सुंदर आहे हा ड्रेस आणि कलर ऑप्शन खूप छान आहे. यामध्ये सगळ्यामध्ये तुम्हाला साईज अवेलेबल आहेत. आपण वर सुद्धा Yes आपण वर सुद्धा बघू शकतो.
Three three X L, four X L.
आणि हे जे सगळे दिसतात ना, हे सगळे ड्रेसेस आहेत इथे. तुम्हाला अजून बऱ्याच व्हरायटी बघायला मिळणार आहे तिथे. खूप वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. वाव, हा ड्रेस बघू किती सुंदर आहे. याची काय प्राइस आहे? हा पण अनारकली आहे का?
हा अनारकली टू एट फाय झिरो.
क्या बात आहे, काय सुंदर. Two eight five zero.
त्याचा दुपट्टा पण फॅन्सी आहे.
वा, किती सुंदर आहे हा ड्रेस. टू एट फाईव्ह झिरो मध्ये तुम्हाला मिळणार आहे. आणि ह्याचा दुपट्टा बघा किती छान आहे. हँडवर्क सुद्धा खूप सुंदर आहे. आहा, काय कमाल आहे. थोडस. आणि याच्यामध्ये कलर कोणते कोणते कलर आहेत त्याच्यामध्ये?
तीन कलर, एक बैंगनी कलर आहे आणि एक ऑफ व्हाईट कलर आहे.
हा, off white colour. Wow. So आपण ह्याच्यामध्ये कलर पण बघूया. खूप सुंदर आहेत हे. आणि ह्याची ही ओढणी आहे. ड्रेसेस सगळे खूपच सुंदर, कमालीचे सुंदर आहे. वरती पण लावलेले आहेत त्यांनी ड्रेस. प्रत्येकाची वेगवेगळी प्राइस आहे. ह्याच्यामध्ये कलर कोणते कोणते आहेत बघूयात आपण. पीच कलर आहे हा आणि खूप सुंदर कलर आहे. यामध्ये सेम पॅटर्न मध्ये तुम्हाला असा ड्रेस मिळणार आहे.
तिसरा
हा बैंगनी कलर सुद्धा आहे. हा पण खूप सुंदर आहे. हा उठून दिसणारा कलर आहे. लग्नात वगैरे तुम्ही असा ड्रेस घालू शकता. वा, साईज सुद्धा अवेलेबल आहेत. सगळ्या प्रिंटमध्ये ड्रेस मिळतील तुम्हाला. बांधणीमध्ये मिळतील, कॉटनमध्ये मिळतील, सिल्क मटेरियलमध्ये मिळतील, सगळे मिळतील. फॅन्सी मिळतील, सिम्पल हवे असतील तर सिम्पल मिळतील. सगळे ड्रेस तुम्हाला या एकाच दुकानात मिळतील. आणि अजून बऱ्याच गोष्टी इथे मिळतात, जसे की तुम्हाला night
nine x nine XL पर्यंत कुर्ती पण भेटणार.
nine X L, ओ सो एम पासून नाईन एक्सेल पर्यंत, M पासून नाईन एक्सेल पर्यंत तुम्हाला साईजेस अवेलेबल आहेत.
Nine X L, nine X L.
स्वस्त मस्त रेंजचं हे मुंबईतील दुकान, नक्की तुम्ही व्हिजिट करा आणि इथे नक्की खरेदी सुद्धा करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.